शासनाला देखील, प्रशासनाला आणि शासनाला देखील, तरी देखील चर्चेला न बोलवल्यामुळे कालपासून आम्ही संयुक्तिक धरणे आंदोलन चालू केलेले आहे. आमच्या प्रमुख अशा आहेत की आम्हाला जे राज्य शासनाला पगार मिळतो, तो राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळतो, तेच वेतन ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना मिळावं. तसेच कॅशलेस सुविधा इनडोअर आउटडोअर मिळावी. तर तसेच 2016 ते 20च्या करारातील 4849पैकी 2000 कोटी हे अजून पेंडिंग आहेत, त्याचं कर्मचाऱ्यांना वाटप व्हावं. त्यानंतर 2021च्या संपामध्ये प्रशासनाने 5000, 4000, 3000 असे जे 5000, 4000 आणि 2500 असे दिले होते. म्हणजे 1 ते 10 वर्षे ज्यांची सर्व्हिस झाली त्यांना 5000 वाढ केली होती. 10 ते 20 वर्षे ज्यांची नोकरी सर्व्हिस झालेली आहे त्यांना 4000ची वाढ केली होती व 20 वर्षाच्या पुढील कर्मचाऱ्यांना 2500ची वाढ केली होती. त्या अनामली दूर करण्यात याव्यात व सरसकट 5000 तरी वाढ देण्यात यावी ही आमची मागणी होती. आणि आत्ता आम्ही आगाऊ नोटीस देऊन धरणे आंदोलन चालू केलेले आहे. प्रशासनाला आमची आणि शासनाला एकच मागणी आहे, मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या मागण्यांच्याकडे लक्ष द्यावं व संध्याकाळी 7 वाजता जी बैठक आयोजित केलेली आहे त्यात ST कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावावा व प्रवाशांची गैरसोय होऊ नये याची दक्षता घ्यावी.
जिल्ह्यातील किती डेपो तुमच्यामध्ये सहभागी आहेत, किती कर्मचारी सहभागी आहे आणि एकंदरीत किती टक्के याच्यावर परिणाम झालेला आहे वाहतुकीवर?
सातारा जिल्ह्यातून 11 युनिटपैकी 7 युनिट 100% बंद आहेत. त्यामध्ये महाबळेश्वर आगार, मेढा आगार, कोरेगाव आगार, वडूज आगार, त्याच्यानंतर कराड आगार, पाटण आगार, हे फलटण आगार, एवढे 7 ते 8 डेपो 100% बंद आहेत. उर्वरित 4 डेपोमध्ये अंशतः वाहतूक चालू आहे. सातारा आगारामध्ये ई बस आहेत, ज्या का इलेक्ट्रिक खाजगी बसेस आहेत, त्यामार्फत फक्त वाहतूक केली जाते. बाकी 2500 कर्मचारी या आंदोलनात उतरलेले आहेत आणि 1,500 राहिलेले आहेत, ते पण हळूहळू येत आहेत.
तुम्हाला वाटतं आजच्या संध्याकाळच्या बैठकीमध्ये तुमच्या विषयावर काही तोडगा निघेल? तोडगा निघाला तर ठीक आहे, समजा तोडगा निघाला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
तोडगा जर नाही निघाला तर आमची जी वरिष्ठ पातळीची महाराष्ट्र कामगार संयुक्त कृती समिती आहे ते जे निर्णय देतील तो आम्ही मान्य करतो.